जागते रहो.
सुषमाचा फोन मेट्रोमध्ये प्रवास करताना हरवला. फोन हरवल्याचा तणाव तिच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होता. त्याहून जास्त चिंता तिला फोनमध्ये सेव्ह असलेल्या महत्त्वाच्या कागदपत्रांची तसेच विविध बँकांचे ॲप्स, ई वॉलेट्स आणि UPI ॲपबद्दल वाटू लागली. विविध कागदपत्र आणि ॲप्सचा गैरवापर झाला तर काय होईल ही भीती तिला सतावत होती. अशीच परिस्थिती तुमच्यावरही ओढवू शकते. त्यामुळे अशा वेळी काय करावं, अशा घटना घडल्यानंतर फोनमधील माहिती सुरक्षित कशी ठेवावी याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. कोणताही व्यक्ती UPIचा वापर करून सहजपणे दुसऱ्याला पैसे पाठवू शकतो. या व्यवहारात समोरच्या व्यक्तीला पैसे दिल्यानंतर आपल्या बँक खात्याबद्दलची माहिती समोरच्या व्यक्तीला कळत नाही. सध्या सायबर गुन्हेगार UPIचा वापर फसवणुकीसाठी मोठ्या प्रमाणात करत आहेत. फोन हरवल्यानंतर किंवा चोरीला गेल्यानंतर UPIचा वापर करून सायबर गुन्हेगार फसवणूक करू शकतात. डिजिटल वॉलेटमध्ये पैसे असल्यास त्या पैशांचा वापर करून गुन्हेगारांना शॉपिंग किंवा इतर ठिकाणी पैसे देणं सहज शक्य आहे. बँकेच्या ॲपमध्ये बँकेच्या खात्याचा तपशील हा जोडलेला असतो. हा तपशील सायबर गुन्हेगारांच्या हातात आल्यास मोठी फसवणूक होऊ शकते. त्यामुळे फोन हरवल्यानंतर किंवा चोरीला गेल्यानंतर फोनमधील माहिती सुरक्षित ठेवण्यासाठी काही निर्णय तात्काळ घ्यावे लागतील. फोन चोरीला गेल्यानंतर किंवा हरवल्यानंतर तात्काळ सिम कार्ड कंपनीच्या कस्टमर केअरला फोन करून सिम कार्ड ब्लॉक करा आणि फोन नंबर डिॲक्टिवेट करायला सांगा. त्यामुळे तुमच्या फोनचा कुणीही गैरवापर करू शकणार नाही. सिम ब्लॉक केल्यानंतर फोनच्या OTPचा वापर करून चालणारे सर्व ॲप्स वापरता येणार नाहीत. त्यामुळे UPIसह सर्वच फोन ॲप्सची सुविधा बंद होईल. अगदी कमी कालावधीत तुमच्या मोबाईलमधील सर्व ॲप्स सुरक्षित राहतील. त्यानंतर तुमच्या जवळच्या पोलीस स्थानकामध्ये तक्रार नोंदवा. पोलिसांकडून FIRची कॉपी मिळवा. तक्रार नोंदवल्यामुळे फोनचा गैरवापर किंवा पैसे चोरी झाल्यास तुमच्याकडे असलेल्या FIR कॉपीचा वापर पुरावा म्हणून करता येईल. फोन हरवल्यानंतर तात्काळ UPI खातं निष्क्रिय करा. UPI खातं निष्क्रिय करण्यास वेळ घालवल्यास तुम्हाला आर्थिक फटका बसू शकतो. Amazon Pay, Google Pay, PhonePe, Freecharge आणि Paytm खात्यातील माहिती चोराला सापडल्यास मोठं आर्थिक नुकसान होऊ शकतं. त्यामुळे फोन चोरी झाल्यानंतर तात्काळ सर्व ॲप्सच्या कस्टमर केअरशी संपर्क साधून सर्व अकाउंट्स ब्लॉक करा. तसेच फोन हरवल्यानंतरही तुम्हाला फोनमधील माहिती डिलीट करता येते. जे लोक अँड्रॉइड फोनचा वापर करतायत ते लोक android.com/find या वेबसाईटवर जाऊन जीमेल खातं लॉग इन करू शकतात. तुमच्या जीमेल खात्याशी लिंक असलेला फोन नंबर निवडा आणि माहिती डिलीट करा. अशा प्रकारे आयफोन वापरणाऱ्या व्यक्ती icloud.com/findवर जाऊन आपला ॲपल ID sign in करून आपल्या फोनमधील सर्व डेटा डिलीट करू शकतात. अशा प्रकारे थोडीशी हुशारी दाखवल्यास फोन चोरीला गेल्यानंतर किंवा हरवल्यानंतरही तुम्हाला फोनमधील सर्व माहिती सुरक्षित ठेवता येईल. तुम्ही तात्काळ योग्य ती खबरदारी नाही घेतली तर मात्र मोठी फसवणूक होऊ शकते. तुमची खाजगी माहिती तसेच आर्थिक माहिती लीक होऊ शकते.